हात वरती कर. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा दोन्ही पैलवानचं. दोन उपमहाराष्ट्र केसरी आज मिरज गावच्या कुस्ती मैदानात आमने सामने आलेले. खरोखर मान्य राहुल शेठ पवार, मान्य श्री भाऊसाहेब पवार आणि पैलवान वैभवदादा पवार यांचं आज कौतुक केलंच पाहिजे. चार महाराष्ट्र केसरी लढतायत या भूमीत. नोंद घ्या. डीजे वाले, डीजे वाले, डीजे डीजे वाले, काय होते मामा तुला? थांब ना जरा. शांतता आणि स्तब्धता, सगळ्यांचं लक्ष कुस्तीकडे लागलेला. गोदर महाराज केसरी किताबाचे मानकरी माजी सभापती आणि कोरेगावचे सरपंच बापू शेळके पंच म्हणून लागलेले. सोबत अहिल्यानगर जिल्ह्याला पहिली महाराष्ट्र केसरी गदा मिळवून देणारे गुलाब बर्डे वस्ताद राहुरी. वजन होतं एकशे पंचवीस किलो, बरोबर ना? गुलाब बर्डे वस्ताद एकशे वीस ते एकशे पंचवीस किलो वजन होतं. आणि महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर ना एवढं वजन असताना उलटी उडी मारली होती गुलाब बर्डे वस्ताद. मग काय पायात ताकद असेल हो? आता जमेल का उलटी उडी मारायला? सोपं नाही. उलटी उडी मारली होती आणि उलटी उडी मारायची असे जुने जाणते सांगता. गुलाब बर्डे वस्ताद वैभव साबळे यांच्याकडून या कुस्तीला शंभर रुपयाचं बक्षीस विजय होणाऱ्या पैलवानसाठी इथं आलेला. छत्रपती केसरीची गदा विजय होणाऱ्या पैलवानला दिली जाणारा. या छत्रपती केसरी किताबाच्या गदेचा मानकरी कोण होणार, गदा कोणाच्या खांद्यावरती विराजमान होणार पाहूया. आता लाईव्ह प्रेक्षेपण चाललेला. आता तुम्ही सांगा, मी किती वेळा सांगितलं, किती वेळा सांगितलं. ज्ञानेश्वर असोले यांच्या युट्यूब चॅनल लाईव्ह चाललेला. कुस्ती सम्राट तेजस माळवी, संतोषाबा सावंत यांच्या युट्यूब चॅनलला लाईव्ह चाललेला. अयुब भाई शेख यांच्या युट्यूब चॅनलला लाईव्ह चाललेला आहे मैदान. आणि आपली कुस्ती युट्यूब चॅनल एकदा बघा, जुन्या कुस्त्या बघा त्या चॅनलला. आज असलम काजी, नितीन खुर्द, सचिन खुर्द, चंद्रहार पाटील, तात्या पडवळ अशा अनेक, अतुलभाऊ पाटील, राहुल आवारे, कृष्णा फिरंगे यासारख्या अनेक मातबर पैलवानांच्या कुस्त्या पाहायला मिळतील. मग त्या महाराष्ट्र केसरीच्या असतील किंवा मग मैदानी कुस्त्या असतील. संग्राम पोळच्या कुस्त्या टाकलेल्या आहेत दोन.
विकी जाधवची कुस्ती लवकर पाहायला मिळेल. इंदापूरच्या अधिवेशनमध्ये तुम्हाला कुस्त्या पाहायला मिळतील. त्याच्यावरती आईचा उम्मतची कुस्ती मागल्या आठवड्यात टाकलेली बघा, बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल जुनं काय आहे, जुनं ते सोनं. आणि दोन उपमहाराष्ट्र केसरी लढतायत, अंदाज घेण्याचं काम चाललेला. हो हो, आत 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 करा. विनयशील नम्र पैलवान दोन्ही सुद्धा, अतिशय शांत पैलवान दोन्ही सुद्धा. कधीही स्पर्धेत गडबड करणार नाही, शांत डोक्यानं समोर येतं ऑपरेशन करणार, गडबड करणार नाही. कोथरूडच्या अधिवेशनमध्ये पराक्रम केला महेंद्र गायकवाडनं आणि सातारच्या अधिवेशनमध्ये पराक्रम केला प्रकाश बनकर पैलवान. दोन्ही पैलवान सोलापूर जिल्ह्यातले. एक माळशिरस तालुक्यातला पैलवान मेढजवळचा प्रकाश बनकर महाराष्ट्र केसरी, तानाजी बनकर आज आपल्यात नाही. एक मागच्या काही वर्षांपूर्वी तानाजी बनकर असं आपल्यातून निघून गेले. गोकुळ असा तर्मीचे पैलवान अतिशय लढाऊ, त्या कैलासवासी तानाजी बनकरचा तो पुतण्या आहे. आणि पटाची पकड घेण्याचा प्रयत्न, हात चालताय दोघांचे, फिरतरा समोर गर्दी करू नका, फिरतरा वैभव दादा, फिरतरा फिरतरा. आणि महेंद्र गायकवाड हा पंढरपूर जवळचा पैलवान आहे, शिरशी गावचा. सिकंदर शेख चला लवकर. रवी कुमार हरियाणा चले पहलवान जल्दी जल्दी आइए पहलवान जी. एक गंगा सैनिका पैलवान समोरचा प्रकाश बनकर विश्वास हरवले वसंतचा पट्टा आणि महेंद्र गायकवाड हा आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये सरावला. अर्जुनवीर पुरस्कारचे मानकरी इंटरनॅशनल पैलवान काका पवार आणि शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी गोविंदाचा पवारचा पट्टा. अशी एक तुल्यबळ लढत चालू आहे मिरजगावच्या ऐतिहासिक कुस्ती मैदानात. एक महिन्यापूर्वी कुस्ती जोडलेली म्हणून जमलेला, एक आठ दहा दिवसापूर्वी जोडायला गेले असते तर ते शक्य नव्हतं, कारण सीझन चालू झालेला. तसं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा सव्वीस ते तीस मागाशी मी पुकारलेला आहे, मार्चला कर्जतला होणार आहे. सगळ्यांनी या स्पर्धा पाहायला. बघूया कर्जतच्या भूमीत कोण गदा मिळवतोय, कोणाच्या खांद्यावरती गदा गदा विराजमान होते, कोणत्या जिल्ह्याला गदा जाते.
शबास शबास.
मामा जपून बसा मामा.
बोजा झोपीत का अंदाज घ्यावा, अंगावती पडली तर चपाती व्हायची, बरगड्या मोडायच्या, पिपाणी वाजायची. सोपं नाही. एकशे वीस किलो एकशे वीस किलो दोन क्विंटलच्या वरती बोजा झाला. महेंद्र कुस्ती करा, प्रकाश कुस्ती करा.
पुकारलेला पुकार.
हो
सिकंदर, चला सिकंदर. रवी कुमार हरियाणा, चलिए जल्दी. तीन तीन चार चार वेळा तुम्हाला पुकार दिलेला आहे, लवकरात लवकर या.
हो काय
समोरची कुस्ती निकालीच होणार, निकालीच करावी लागणार, दोघांना आर पार कुस्ती करावी लागणार.
कुस्ती, हा कुस्ती आर पार करनी पडेगी पैलवानची कुस्ती छुटेगी नाही.
बरोबर आहे.
कुस्ती सुटणार, कुस्ती आर पारच करावी लागेल. आज दोन उपमहाराष्ट्र केसरी एकमेकांचे आमने सामने ठाकलेले, दोन मानवरूपी सिंह आणि वाघ एकमेकांचे आमने सामने ठाकलेले. महेंद्र गायकवाड या महाराष्ट्राचे एक होत करू पैलवान अजून सुद्धा चार दोन वर्ष कोणालाही हलवू शकत नाही. असं एक तुफानी पैलवान त्याच्या भागाला मंगळवेढ्याला फार मोठी कुस्तीची परंपरा. मंगळवेढ्याचे दामू पैलवान एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तरचा काळ सांगतोय मी. मंगळवेढ्याचे दामू पैलवान आणि त्याचा मंगळवेढ्याच्या शेजारी शिर्शी नावाचं छोटं गाव, तिथला हा महेंद्र गायकवाड पुळोजगाव बालार पेक्से एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी चे उपमहाराष्ट्र केसरी छोटी रावसाहेब नाना मगर. बबन काका कुठं आहे? एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला अधिवेशन झालं आणि तिथं छोटे रावसाहेब मगर विरुद्ध पुळचे बालार पेक्से अशी कुस्ती फायनल आली आणि तिथं छोटे रावसाहेब मगरला ते महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती घेतली सोलापूर जिल्ह्याला, बरोबर का हो? अठ्ठ्याऐंशी ची सोलापूर जिल्ह्याला गदा दिली. या मंगळवेढ्याच्या शेजारी फार मोठी कुस्तीची परंपरा, मोठा इतिहास, ऐतिहासिक गाव तिथं. सीपी शेख, अफसर शेख महान म्हणलं त्यावेळेला. आणि या प्रकाश बनकरच्या घरात पहिल्यापासून कुस्ती एकोणीसशे सत्याऐंशी एकोणीसशे सत्याऐंशी ला अधिवेशन झालं आणि ते अधिवेशन गाजवलं तानाजी बनकरनं गुलाब बर्डे वस्ताद.
एकोणीसशे सत्याऐंशी चे महाराष्ट्र केसरी तानाजी बनकर त्यांचे पुतणे विशाल बनकर उर्फ प्रकाश बनकर. एकोणीसशे शहाऐंशी ला गुलाबबर्डी वस्ताद झाले आणि त्याच्यानंतर शहाऐंशी ला सत्याऐंशी ला झाले तानाजी बनकर या प्रकाश बनकरचे चुलते. जरा मैदान तापलं पाहिजे, मैदान पेटलं पाहिजे. बजरंगबलीचा जयघोष तरी एकदा झालाच पाहिजे. हात वरती करा, हात वरती करा, हात वरती, हात वरती नाही केले पुढच्या जन्मी हात मिळणार नाही. हात वरती करा, नाहीतर पुन्हा कोरोना बघायला येणार. बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. अवघाचे रंग एक झाला आणि रंगी रंगला तिरंगा. मैदान आता अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. यशस्वी वाटचालीकडे हे मैदान झुकलेला आहे. हो, सिकंदर सिंग आतमध्ये या, रवी कुमार आप दोन वाघ शिवा समोर समोर भेटलेले. ए बच्चे, ए छवा, वो वो वो, करा की टाळ्या, करा की टाळ्या, करा की टाळ्या. वो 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 वो. काय झालं?
हो वैभवदा, एक मिनिट. डीजेवाले बाबू जरा थांबा जरा आता. वैभवदा, वैभव दादा,
पंचाने निर्णय दिलेला आहे. पोकळ गिसाडावरती पैलवान महेंद्र गायकवाड विजयी झालेला.
शबास. गिश्यावरती महेंद्र गायकवाड कुस्ती करून विजयी झालेला आहे आणि त्याला मानाचा फेटा बांधून सन्मान होतोय. पाहुणे आतमध्ये येत आहेत.